जर तुम्हाला वंध्यत्वाचा धोका नको असेल आणि तुम्हाला PID बद्दल काहीच माहिती नसेल, तर थांबा, आम्ही तुम्हाला सगळं सांगतो. pelvic inflammatory disease किंवा PID हा महिलांच्या प्रजनन अवयवामधील संसर्ग आहे. हा संसर्ग बहुतेकदा क्लेमिडिया आणि गोनोरिया सारख्या लैंगिक संसर्गामुळे होतो, पण इतर जीवाणू देखील कारणीभूत ठरू शकतात. गर्भपात किंवा शस्त्रक्रियेनंतर होणारे संसर्ग हे देखील धोक्याचे घटक आहेत. कोणती लक्षणे तुम्ही लक्षात ठेवली पाहिजेत? पोटाच्या खालच्या भागात वेदना, योनी स्त्राव मध्ये बदल, लिंग संबंधात वेदना आणि अनियमित मासिक पाळी. गंभीर प्रकरणामध्ये ताप आणि थंडी देखील येऊ शकते. PID चे निदान करण्यासाठी वैद्यकीय इतिहास, पेल्विक तपासणी आणि पेल्विक अल्ट्रासाऊंड किंवा रक्त चाचण्या यासारख्या चाचण्या केल्या जातात. कधीकधी संसर्गाचे योग्य निदान करण्यासाठी लेप्रोस्कोपीची देखील आवश्यकता असते. प्रतिबंध हाच सर्वोत्तम उपाय आहे. कंडोमचा वापर करा, नियमित लैंगिक संसर्ग चाचण्या करा आणि डुचिंग टाळा. लैंगिक संसर्गावर लवकर उपचार केल्याने मोठा फरक पडतो. जर PID वर उपचार केले नाहीत, तर त्यामुळे वंध्यत्व, दीर्घकालीन पेल्विक वेदना आणि अस्थानिक गर्भधारणा अशा गंभीर समस्या उद्भवू शकतात. म्हणून माहिती घ्या आणि योग्य पावले उचला. तुमचे प्रजनन आरोग्य महत्वाचे आहे. पाहिल्याबद्दल धन्यवाद. आरोग्य टिप्ससाठी सबस्क्राईब करा. जर आजार जुनाट झाला असेल तर काळजी करू नका. केंट होमिओपॅथी क्लिनिक तुमच्यासाठी आहे. भारतात कुठेही असला तरी आता घरी बसून उपचार घेता येतील. लवकर अपॉइंटमेंट बुक करा, फोन करा किंवा व्हॉट्सअप करा. जास्त माहितीसाठी आमची वेबसाईट kenthomeopathy.com ला भेट द्या.